नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मित्रांनो, कोकणची कला संस्कृती या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जायचं आहे गणपतीपुळ्यात आणि पाऊस पण खूप आहे, पण गणपतीपुळ्यात जाणार. <laughs> तर आता नाश्ता चालू आहे. तर वहिनीने पोहे बनवलेत आणि चुलीच्या बाजूलाच बसलो आपण. आणि हे पोहे सकाळ सकाळ चुलीच्या बाजूला बसलो कारण थंडी वगैरे पण लागते. आणि हा कोकणची परंपरा चॅनलचे मालक, चालक, संस्थापक आणि हा गोलू. तर आत्ता पोहे खाल्या मंडळी. निघालो आता. तर नितेश येतोय आता. तर आपण आहे आदमीच्या झाडाखाली आणि असं तसंच झाड आहे, एकदम मोठंच्या मोठं. तर पाऊस पण खूप आहे. आपल्याबरोबर आलेला आहे कोकणकर आरजे के साथ.
कायच
निघालोय गणपतीपुळ्यात.
गणपतीपुळ्याला
तर तिकडून बघू आता कसा काय पुढे प्लॅन वगैरे होतो.
सफारी घेऊन आम्ही चाललोय गणपतीपुळ्याला.
सफारी म्हणजे BMW पेक्षा वरचा मॉडेल आहे हा. तरी पण भावाने आपल्या सोय करून कशी तरी सोय करून आणले.
सोय करून आणला बाबा.
मित्रांनो, आपण गणपतीपुळ्यात पोचलेलो आहे. तर आता दर्शन वगैरे घेऊया.
इथे पण लागले असते गाडी.
चला तर आपण चाललो आहे मंदिरात दर्शनासाठी. आम्हाला वाटलं आज गुरुपौर्णिमा आहे तर गर्दी वगैरे असेल खूप. तर गर्दी वगैरे काहीच नाही, दर्शन आपलं होईल लवकर. तर आपल्यासोबत आहेत कोकणकर आजी आणि पाठी भैया लोक सगळे. मित्रांनो, आता दर्शन वगैरे तर झालेलं आहे. तर आम्ही आता मंदिराच्या बाहेर आहे आणि समुद्र पण एकदम ओव्हरफ्लो झालाय, पाणी वगैरे खूप आहे आणि लाटा मंदिरापर्यंत पोचल्यात.
आता बघ इथपर्यंत आहे.
आणि
आयला.
भिजले भिजले भिजले.
कडक कडक कडक. तर आता आलेलो आहे पण रत्नागिरीत मांडवी बीचला. इथं पण पाणी फुल पॅक आहे, बघू शकता तुम्ही. तर आता थोडस आतमध्ये, जास्त पुढे नाही जायचं. चला तर बघू.
तिकडून चल बा, भिजणार आतमधून चल.
तर पुढे मासेमारी पण चालू आहे वाटतं बहुतेक. बघूया आता मासे बघायला भेटतात का आपल्याला. बाई नशीब खराब. तर मित्रांनो आपला नशीब खराब आहे दरवर्षीप्रमाणे,
नाही भेटला मासा. व्हिडिओ चालू असल्यावर मासा नाही भेटत.
भेटलाच नाही. तर बघू शकता इथे राहुल आहे, राहुलचा पण व्लॉग चालू आहे, तर त्याचा पण व्लॉग एन्जॉय करा.
आणि हाच तो पॉइंट आहे तिथून.
मंडळी आता आपण आलेलो आहे रत्नागिरीत थिबा पॅलेस इथे. तर हा बघू शकता हा पाठी पॅलेस आहे. तर आता बघूया आतमध्ये जाऊया, काय काय आहे ते बघूया आपण. चला मग आता आलेलो आहे थिबा पॅलेसवरून, सॉरी थिबा राजवाड्यावरून. तर तिकडे काय व्हिडिओ वगैरे काढायला दिला नाही, कारण तिकडे अलाउडच नव्हतं, त्याच्यामुळे काढायला भेटलाच नाही. तर आता आला आहे राहुलच्या घरी.
थंडी आहे मला, पाऊस खाल्ला
तर आजी तिकडे वाट बघते कधीपासनं.
गारटले.
आजीला पण थंडी लागते वाटते. आजी थंडी लागते? <laughs> वाजली तर काय, मला झाले 2 दिवस.
मित्रांनो, आत्ता आलो आहे आपण राहुलच्या घरातून जाकादेवीत. आजीला वगैरे भेटलो, बाबांना भेटलो, आजीने चहा वगैरे पण दिला, तर बोलणं वगैरे झालं खूप. आणि तिकडचा समोरचा व्ह्यू पण तुम्ही राहुलच्या ब्लॉगमध्ये वगैरे बघत असाल. तर तिकडून निघालो आता, कारण उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर तिकडून निघालो आता, पॅकिंग वगैरे करायचं आहे. आणि आपण आहे आता जाकादेवीत. तर समोर बघू शकता जाकादेवी मंदिर आहे. तर आता आपण निघालोय घरी. का बघा त्याची कवायत चालू आहे. आत्ता आलेलो आहे घरी जाकादेवीतून. तर काकीने लाडू वगैरे दिले तिथे आपल्याला मुंबईला न्यायला. तर हा ब्लॉग आता इथेच संपवतोय. आणि मी आलेलो 2 दिवसासाठी गावावरून, मुंबईवरून सुट्टी काढून. तर 2 दिवस संपलेले आहेत, आपल्याला आता निघायचं उद्या मुंबईला. तर चला अशा.